ठाणे महानगरपालिकेच्या ठेकेदारांनी पालिका अधिकाऱ्यांना हाताशी धरून ठाण्यातील नाल्यांच्या गळ्याची सफाई करण्याऐवजी ठाणेकरांच्या खिशाचीच सफाई केल्याचा आरोप काँग्रेस पक्षाकडून करण्यात आला आहे. शहरातील अनेक भागांमधील नाल्यांमधून काढण्यात आलेला गाळ अजूनही काही नाल्याच्या काठावरती ठेवण्यात आल्याचं चित्र समोर आलं असून पालिकेच्या या कारभारावरती काँग्रेस पक्षाने संताप व्यक्त केला आहे. कापूरबावडी येथील नाल्याच्या काठावरील गाळ 2 महिन्यांपासून उचलला नसल्याने परिसरात दुर्गंधीसोबतच डेंग्यू मलेरियाचे रुग्ण आढळून येत असल्याचं दिसून आलं आहे. कापूरबावडी नाका येथे असलेल्या स्लम वसाहतीतून जाणारा मोठा नाला आहे. पावसाळ्यात हा नाला तुडुंब भरून वाहत असतो. पावसाळ्यापूर्वी ठाणे महानगरपालिकेने नेमून दिलेल्या ठेकेदाराने नाल्यामधून गाळ काढून काठावर ठेवला. या ठिकाणी 10 फुटांहून अधिक उंच, 30 फुटांहून अधिक रुंद गाळाचा डोंगर तयार झाला आहे. नियमानुसार नाल्यामधून बाहेर काढलेला गाळ हा जास्तीत जास्त 48 तासाच्या आत उचलून घेऊन जाणे ठेकेदाराला बंधनकारक असताना घनकचरा विभागाच्या आशीर्वादाने मात्र हा गाळ 2 महिने उलटून गेले असतानाही उचलण्यात आलेला नाही. गेले 2 महिन्यांपासून येथील रहिवाशांना या गाळाच्या दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. गाळाची घाण रस्त्यावर पसरली असून येथील रहिवाशांवर मोठ्या प्रमाणामध्ये डासांचा हल्ला होण्याच्या तक्रारी आहेत. येथील रहिवाशांच्या तक्रारी काँग्रेस पक्षाकडे आल्यानंतर पक्षाचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी येथील रहिवाशांची भेट घेऊन त्यांच्या तक्रारी जाणून घेतल्या. 2 महिन्यांपूर्वी सुद्धा पिंगळे यांनी याच ठिकाणी नाल्यांमधून काढलेल्या गाळाची पाहणी केली होती. त्यानंतर रहिवाशांची तक्रारी ऐकून दुर्गंधी पसरवणाऱ्या गाळाचा ढीग जैसे ते असल्याने दिसून आले. 2 महिन्यांचा काळ उलटून गेल्याने त्यावरती आता झुडपं देखील उगवल्याचं दिसून येत आहे.
आम्ही सातत्याने सांगतोय की नाले सफाई योग्य पद्धतीने होत नाहीये. नाले सफाईतल्या ज्या अटी शर्ती आहेत त्या अटी शर्तींचं पालन होत नाहीये. नाल्यातनं काढलेल्या गाळाचे ठिकठिकाणी डोंगर उभे करून ठेवलेले आहेत, परंतु प्रशासन याला गांभीर्याने घेत नाही. 2 ते 2.5 महिन्यापूर्वी आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे प्रभाग समितीनिहाय पाहणी दौरे केलेले होते त्यावेळी आम्ही इथे आलेलो होतो आणि इथे भल्या मोठ्या गाळाचा ढीग या ठिकाणी होता. त्याला 2 महिने उलटून गेलेले आहेत, परंतु तो ढीग उचलला गेला नाही. इथं इकडच्या लोकल नागरिकांचे मेसेज मला या ठिकाणी मोबाईलवरती आले की प्रचंड मच्छरचा प्रादुर्भाव, प्रचंड दुर्गंधीचा प्रादुर्भाव होतोय, गणेशोत्सव जवळ आलेले आहेत. या ठिकाणी हा जो गाळ काढलेला आहे तो गाळ उचलला गेला पाहिजे. तुम्ही सांगा, खरं तर अटी शर्तींमध्ये एक 48 तासामध्ये त्यातलं पाणी निथळल्यानंतर हा उचलला गेला पाहिजे, परंतु जवळजवळ यांचं असं म्हणणं आहे की 2.5 ते 3 महिने, आम्ही आलेलो तेव्हा त्याला 2 महिने झालेले आणि गाळ काढून त्याला एक 15-20 दिवस झालेले होते, तेव्हापासून हा गाळ या ठिकाणी पडलेला आहे. कुठेतरी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं आणि ही जी संस्था नालेसफाई करते त्यांचा कुठेतरी साटेलोटा आहे, त्यामुळे यांच्यावरती कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई किंवा दंडात्मक कारवाई या ठिकाणी होत नाही आणि घनकचरा विभागाचे अधिकारी यांना सातत्याने पाठीशी घालतायत. हे पुन्हा एकदा या इथल्या या गाळाच्या ढिगाऱ्यावरून निदर्शनास येत आहे. नागरिकांना या ठिकाणी प्रचंड त्रास होतो आहे की त्यांचं काय म्हणणं आहे की असाच असे डोंगर या ठिकाणी उभे करून ठेवा, आम्ही आमची घरदारं या ठिकाणाहून आम्ही आमची घरदारं सोडून जातो. त्यामुळे प्रशासनाला आमची विनंती आहे की हा गाळ हा तातडीने उचलून घेतला पाहिजे आणि याला जबाबदार मग आरोग्य अधिकारी असतील, घनकचरा विभागाचे उपायुक्त असतील, SI असतील, जे कोणी अधिकारी याला जबाबदार असतील ते अधिकारी आणि हा कोणी जो संबंधित संस्था हे काम करणारी आहे त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे.